ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्यामध्ये आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी रुखवताच्या ऐवजी पुस्तकांचाच जास्त या ठिकाणी पाहायला मिळतील आणि या समाज समाजातील एक परिवर्तनवादी चळवळीतील एक सामाजिक कार्यकर्ते यांच्या हा मुलांचा हा विवाह या ठिकाणी संपन्न होत आहे. आ, त्यासाठी सर्व समाजातील सामाजिक कार्यकर्ते, सर्व क्षेत्रातील मंडळी या विवाहाला उपस्थित आहेत.
अनुसरून सत्यशोधकी पद्धतीनं हे लग्न संपन्न आज या ठिकाणी होणार आहे. आमचे मित्र आणि चळवळीचे कार्यकर्ते ॲडव्होकेट बाबासाहेब भाऊराव वडवे, राहणार आळजापूर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, यांच्या मुलीचं लग्न हे या ठिकाणी अ, भारताचे संविधान गायन होऊन आणि मान्यवरांना अ, चळवळीची पुस्तकं देऊन, आहेर रूपानं त्यांना पुस्तकं देऊन हा विवाह सोहळा एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं संपन्न होणार आहे. याचा निश्चित आपणा सर्वांना अभिमान आहे.
हा अ, बाबासाहेब, आज तुमच्या मुलीचा मंगल परिणय सोहळा आहे आणि आजच्या या मंगल परिणयाच्या निमित्तानं तुम्ही काहीतरी आगळा वेगळा संदेश देण्याचा निश्चित केलेला आहे, तर कशा पद्धतीनं आपण हा संदेश देऊ इच्छिता?
मी प्रथम अ, सर्व मान्यवरांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि मला असं वाटतं मी आगळा वेगळा संदेश देत नाही, कारण फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या नुसार जे आपलं जीवनमान चालतंय त्या विचारावर चालतंय, त्या विचाराचा एक छोटासा पाईक म्हणून एक अ, हा छोटासा अ, आनंदाचा क्षण आहे माझा.
म्हणजे जर स्वतःपासून जर बदल झाला तर तो चांगल्या प्रकारे करू शकतो. जर आपण आपण लोकांना काही सांगण्यापेक्षा, काही संदेश देण्यापेक्षा जर त्याची सुरुवात आपण स्वतःपासून केलो तरी आपल्याला प्रत्येकाला सांगण्याचं आणि बोलण्याचं हे सगळ्या गोष्टी हे राहतात. त्यामुळं की न जे आम्ही या आदर्श विवाह पद्धती बौद्ध संस्कार पद्धतीने कशा प्रकारे केली जाते, तसं आम्ही सर्वसामान्यप्रमाणे जे काळमणी न घालता जे काही गुलामगिरीचं प्रतीक आहे काळमणी, जी कोणतीही गुलामगिरी गिरीचा प्रतीक आम्ही न स्वीकारता आमच्या स्वइच्छेने बौद्ध पद्धतीने अशोक चक्र एकमेकांच्या गळ्यात घालून आम्ही हा विधी संपन्न केला. आणि शिक्षण हे एक वाघिणीचे दूध आहे आणि जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असा बाबासाहेबांचा असा मोठा संदेश आहे. तसाच तर आम्ही वायफट न खर्च करता व बरेच भांडे वगैरे अशा गोष्टींमध्ये जास्त न गुरफटता पुस्तकातून पुस्तक पुस्तकाच्या ज्ञानातून आपल्याला कसं आपल्या आपल्या समाजाचा असून की कुटुंबाचा कसा विकास करता येईल. आणि तसाच त्याप्रमाणे माझ्या वडिलांनी अशा आम्हाला बऱ्याचशा संकल्पना दिल्या आणि आमच्या दोघांनाही त्या पटल्या आणि त्यामुळे आम्ही हा आदर्श विवाह पद्धतीचा निश्चय केला. आणि आमच्या तुम्ही सर्वजण बघू शकताय आमच्या रुखवतामध्ये पुस्तक हा रुखवत आहे, कारण की पुस्तकच हे आमचं जीवन आहे, त्याच्या आधारेच आम्ही आमचा समाज आणि आमचं कुटुंब सुधारू शकतो. तरी सर्वांना आमच्या स्वतःपासून हा निश्चय करण्याचा एकच एकच हे की की सर्वांनी आमच्या आमच्यासारखंच असाच बौद्ध संस्कार पद्धतीने अंगीकृत करून अशी आपले आदर्श आपल्या आदर्शांनी जे काही आपल्याला विचार सांगितलेले आहे त्यानुसार आपण चाललं पाहिजे. हाच एक संदेश आम्हाला याच विवाहाच्या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे.
आजच्या विवाहामध्ये तुम्हाला काय वेगळेपणा दिसला आणि कशा पद्धतीनं लोकांनी पुढे करावं याबद्दल?
जय भीम, नमो बुद्धाय.
हम्म.
आजपर्यंत आम्ही जे बौद्ध संस्कार पद्धतीनुसार विवाह लावत होतो, लावत आहोत आणि लावतही राहू, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो अपेक्षित बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार करावायचा होता की मी धम्म देते वेळेस ज्या बावीस प्रतिज्ञा अशिक्षित लोकांना दिलेल्या होत्या, परंतु ते अडाणी नव्हते लोक, अशा लोकांना मी बावीस प्रतिज्ञा देऊन धम्म दिला. परंतु आज माझा समाज बांधव शिकला, परंतु बाबासाहेबांनी ज्या बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत या बावीस प्रतिज्ञांचा विसर पडून ते कर्मकांडाला कवटाळून ते कुठलाही आपला जो घरचा विधी आहे, जे नवदाम्पत्य आहे त्यांना कर्मकांडात बुडवून सर्व कर्मकांड करूनच हा बौद्ध संस्कार पद्धतीनुसार विवाह करतात. तर हे बाबासाहेबांना जे अभिप्रेत होतं या बा बाबासाहेबांच्या विचारांना तिलांजली देऊन आपण हा आपल्या पाल्यांचे विवाह करतो. तर असे विवाह न करता जसे की आज बाबासाहेब वडवे यांनी विवाह करत आहेत आपल्या मुलीचा, तर महात्मा फुल्यांना अभिप्रेत असलेला विवाह त्या पद्धतीनं बाबासाहेबांच्या विचारांचा विवाह या ठिकाणी बाबासाहेब वडवे आणि त्यांचा परिवार करत आहे. या नव दाम्पत्यास आमच्या ढेपे परिवाराकडून भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून सर्वांना मी हार्दिक हार्दिक मंगल कामना व्यक्त करतो.
विधी काय असतो हे बऱ्याचशा लोकांना ज्ञात नाही आहे. जसं की महात्मा फुलेंनी आपल्याला शिक्षणाची व्याख्या शिकवली. शिक्षणाला म्हणजे शिक्षण म्हणजे सत्याला सत्य आणि असत्याला असत्य म्हणायला शिकवतं. हेच आपल्याला पुस्तकं सांगतात. त्यामुळेच आम्ही गेली काही दिवस अ, चांगल्या अ, म्हणजे आदर्श ब- बौद्ध विवाह पद्धतीच्या अ, शोधात होतो, विचार करत होतो आणि यातूनच अ, अ, आयु अ, बाबासाहेब वडवे यांची संकल्पना आणि त्याचबरोबर अ, माझी त्यामध्ये काही संकल्पना ॲड करून आम्ही या ठिकाणी अ, अवांतर अ, खर्च न करता एक अ, आपल्यासमोर एक आदर्श निर्माण अ, करण्यासाठी हा असा विवाह विधी केलेला आहे. आणि यापुढे लोक म्हणजे लोक पुन्हा अ, ह्याचे हे करतील, अंगीकार करतील आणि याच्या पुढे आम्ही पुढे जाऊन त्याचा अ, एक का एक पुढे पाऊल टाकून त्याच्या पुढे आम्ही सामाजिक कार्यात अग्रेसर राहणार आहोत आणि समतेसाठी आम्ही स- कायम अ, सतत लढत राहणार आहोत.
भिकाऱ्या समान होईल. म्हणून मी काय केलं, मानवतेचा धर्म तुमच्या तुम्हाला दिलेला आहे बौद्ध धर्म, आणि पुन्हा तुम्ही त्याच जर रूढी परंपरा पाळत राहत असाल तर पुन्हा तुम्हाला एक परत दिवस येण्यास काय ते दिवस येण्यास उशीर लागणार नाही आणि पुन्हा मी आंबेडकरी पुन्हा जन्म घेणार नाही.
हं. वेळ आहे.
हे बाबासाहेबांचं एक तत्व आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितलेल्या उपदेशाप्रमाणे यांनी यांच्या मुलीच्या विवाहामध्ये जो बदल केला तो आमूलाग्र बदल आहे.
मध्ये जे तिला जे मानधन मुलीला देत असतो आपण, तो बाबासाहेबांचा वारसा आणि बाबासाहेबांचे विचार आणि जो वाचेल तोच टिकेल असा याद्वारे सर्व लोकांना संदेश या ठिकाणी दिलेला आहे.
ओके.
आनंद वाटतो.
हा सर.
प्रत्येक वडिलांनी आपल्या मुलीच्या लग्नात पण असंच करावं एवढं सांगू शकते.
ते आपल्या समाज घडवण्यासाठी काम केलेलं आहे. तसंच आपल्या मुलांमध्ये सुद्धा अशी संस्कृती जपली जाईल आणि जे काही धोके पुढे निर्माण होणार आहे ते टळले जातील. त्यामुळे अशा विविध प्रकारची पुस्तकं मुलांना वाचायला दिली तर मुलं पण सुधारणार आहेत आणि समाज सुधारण्यासाठी मदत होणार आहे.
सुशांत खडवे, दिशा समाज विकास संस्था या संस्थेची मी कार्यकर्ते आहे आणि दिशा समाज विकास संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब वडवे वडवे सरांच्या मुलीचं आज लग्न आहे. तर आम्ही ह्या लग्नामध्ये आज उपस्थित आहोत आणि ह्या लग्नामध्ये एक वेगळं वेगळं बघण्यात मिळालं आहे की मला एवढं सांगायचं आहे की मुलीला आपण फराळ वगैरे भांडी वगैरे देतो, त्याऐवजी जर प्रत्येक नेत्यांची महात्म्यांची पुस्तकं दिली, त्यांचा इतिहास जर सांगितला आणि.
नमस्कार, माझं नाव शारदा गायकवाड. दोन हजार सतरा पासून मी अ, दिशा समाज विकास संस्थेसोबत आहे. तर दिशा संस्थे दिशा संस्थेमुळेच मी कार्यकर्ती घडलेली आहे. पण आज असं ह्या ठिकाणी अ, दिशा म्हणजे दिशा संस्थेचे जे संस्था प्रमुख आहेत त्यांच्या मुलीचं लग्न आहे. पण ह्या लग्नामध्ये असं प्रत्येक लग्न आम्ही बघितलं, पण ह्या लग्नामध्ये असं वेगळं दिसायला लागलंय की अ, आहेर म्हणून एक गिफ्ट वस्तू दिली जाते, पण ह्या लग्नामध्ये आहेर म्हणून अ, दुसऱ्या येणाऱ्या व्यक्तीला पाहुण्यांना भेटवस्तू म्हणून पुस्तक दिलं जाणार आहे. असंच मला एक असं वाटतं याच्यामधनं की प्रत्येकाने असं वेगळं काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे आपण अंधश्रद्धा निर्मूलन आहे याच्यापासून बाहेर निघलं पाहिजे, एवढं असं मला वाटतं.
नमस्कार, मी मनीषा गायकवाड, मी दिशा संस्थेची कार्यकर्ते आहे आणि मला या लग्नातून एवढा संदेश द्यायचा आहे की वाचाल तर वाचाल, म्हणूनच हे पुस्तकाचं मुलीला देण्यात येत आहे.
मुलीचं लग्न आहे तर ते एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं अ, केलेलं आहे. तर जसं की मुलींना सांसारिक पद्धतीनं जशी शिदोरी देतात, तिथं आपण तिला कधीच न संपणारी अशी पुस्तकांची शिदोरी दिली आहे. हे एक वेगळं दिसून आलं. आणि अ, जशी मुल म- जी महिला पुस्तक वाचती ती महिला कधीच रडत नाही आणि जी महिला पुस्तक अ, लिहिती ती अमरण राहते, असा संदेश याच्यातून आगळा वेगळा पसरत आहे.